मुंबईत म्हाडाचे 35 लाखात घर. मित्रांनो, तुम्ही मुंबईत स्वतःचं घर घेण्याचं स्वप्न पाहत आहात, पण म्हाडाच्या लॉटरीमध्ये नाव न आल्याने निराश झाला आहात का? मग ही बातमी खास तुमच्यासाठी आहे. म्हाडा मुंबई लॉटरीशिवाय घरे मिळवण्याची सुवर्णसंधी घेऊन येत आहे. किमती नक्की किती आहेत, स्वस्त घरे कुठे असतील आणि ही जाहिरात कधी येणार जाणून घेण्यासाठी हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. मुंबईत घर घेणं हे अनेकांसाठी केवळ स्वप्न नसून आयुष्याची कमाई पणाला लावण्याचा निर्णय असतो. त्यात म्हाडाची लॉटरी ही एकमेव आशा असते, पण तिथेही नशीब साथ देईलच याची खात्री नसते. पण आता चित्र बदलत आहे. म्हाडा मुंबई मंडळाने प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य म्हणजेच फर्स्ट कम फर्स्ट सर्व या तत्वावर घरे विकण्याची तयारी पूर्ण केली आहे. या नवीन योजनेबद्दलची इनसाइड माहिती आज आपण समजून घेणार आहोत. लॉटरीचं टेन्शन गेलं, आता जो आधी येईल त्याला घर. होय, तुम्ही बरोबर वाचलंय. या योजनेचं सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे इथे लॉटरीची वाट पाहावी लागणार नाही. म्हाडाची तयारी पूर्ण झाली असून घरांची संख्या आणि किमतीसुद्धा निश्चित झाल्या आहेत. फक्त आता अधिकृत जाहिरात कधी प्रसिद्ध होणार आहे याचीच सर्वजण आतुरतेने वाट पाहत आहेत. या योजनेत एकूण 125 घरे विक्रीसाठी उपलब्ध असणार आहेत. आता तुमच्या मनात पहिला प्रश्न असा असेल की भाव काय आहे, म्हणजेच घरांची किंमत काय असेल. तर इथे एक आनंदाची बातमी आहे आणि एक थोडा धक्का देणारी सुद्धा. सुरुवात घरांच्या किमती 36,39,000 रुपयांपासून सुरू होत आहेत. उच्चतम मर्यादा काही घरांच्या किमती थेट 7 कोटी 58 लाखांपर्यंत आहेत. म्हणजेच या योजनेत सर्वसामान्यांपासून ते अतिश्रीमंतांपर्यंत देखील सर्वांसाठी घरे उपलब्ध होणार आहेत. 35 ते 40 लाखात घर नक्की कुठे मिळणार? आपल्या सर्वांचं लक्ष साहजिकच त्या 36 लाखांच्या घरांकडे आहे. मिळालेल्या माहितीनुसार वडाळा आणि विक्रोळी या भागात ही परवडणारी घरे असू शकतात. 36 ते 50 लाखांच्या रेंजमध्ये अंदाजे 20 ते 25 घरे उपलब्ध असण्याची शक्यता आहे. जरी संख्या कमी असली तरी 36 लाखात मुंबईत म्हाडाचं घर मिळणं ही मोठी संधी आहे. त्यामुळे ज्यांचे बजेट 40 ते 50 लाखांपर्यंत आहे त्यांनी या योजनेकडे डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवणं गरजेचं आहे. दुसरीकडे ताडदेव, जुहू, अंधेरी येथील घरांच्या किमतीत मात्र वाढ झाली आहे. ताडदेवमधील घरांची किंमत मागच्या वेळेस 6.82 कोटी होती, ती वाढवून आता 7.58 कोटी करण्यात आली आहे. जुहू आणि अंधेरीमधील घरेसुद्धा 5 कोटींच्या घरात असण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे ही घरे सर्वसामान्यांना आवाक्याबाहेरच आहेत. जाहिरात कधी येणार? तर सध्या निवडणुकीचे वारे आणि आचारसंहितेचा माहोल असल्याने जाहिरातीची तारीख अद्याप गुलदस्त्यात आहे. मात्र म्हाडाच्या सूत्रांनुसार जाहिरात लवकरच प्रसिद्ध केली जाईल. महत्त्वाचा सल्ला आपल्या सर्वांसाठी असा असणार आहे मित्रांनो, जर तुम्ही 35 ते 40 लाखांच्या बजेटमध्ये घर शोधत असाल तर आपली कागदपत्रे आत्तापासूनच तयार ठेवा, कारण ही योजना प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर असल्याने जाहिरात आल्यावर क्षणाचाही विलंब न करता अर्ज करणे महत्त्वाचे ठरणार आहे. धन्यवाद.